Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपच्या दिल्लीतल्या शीर्ष नेत्यांनी पुण्यामध्ये भाजप पक्षाचं अधिवेशन घेतलं आणि या अधिवेशनामध्ये भाजपचा पराभव का झाला, त्यासाठी कुठली कारणं कारणीभूत ठरली, या सगळ्या विषयांवरती चर्चा झाली, मंथन झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा भाजपच्या अधिवेशनाला उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर भाषण करताना राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना एक सूचना दिली, एक इशारा दिला आणि एक प्रकारचं बळही दिलं. ते काय म्हणाले होते की विरोधकांच्या खोट्या नॅरेटिव्हमुळं आपल्याला लोकसभा निवडणुकीत पराभवाचं तोंड पाहावं लागलं, परंतु आता विधानसभा निवडणुकीपूर्वी कार्यकर्त्यांनी ग्राउंडवर उतरावं आणि ठोकून काढावं. आता devendra fadnavis यांनी कुणाला ठोकून काढावं हे सांगितलेलं नसलं तरीसुद्धा त्यांच्या वक्तव्यानंतर भाजप नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचं बळ संचारलंय. भाजपचे अनेक आमदार हे manoj jarange patil यांच्यावरती तुटून पडले. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निलेश राणे, नितेश राणे असे अनेक नेते भाजपचे थेट manoj jarange patil यांच्यावरती टीका करतायत. आता हे तेच manoj jarange patil आहेत ज्यांच्यामुळे भाजपला मराठवाड्यातील 4 लोकसभा मतदारसंघात पराभव पत्करावा लागल्याची चर्चा सातत्याने सुरू असते. manoj jarange patil यांनी यापूर्वी अनेकदा devendra fadnavis यांच्यावरती आरोप केले, इव्हाना तर वैयक्तिक आरोप केले आणि आता विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी त्यांनी उपोषण सुरू केलंय. विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी आता फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर भाजप नेत्यांनी manoj jarange patil यांना टार्गेट केलंय का, असा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. अर्थात भाजपच्या नेत्यांनी जे आरोप केले, जी टीका केली, त्याला सुद्धा manoj jarange patil यांनी तोडीस तोड उत्तर दिलेलं आहे. आता हा भाजप नेते, भाजपचे आमदार आणि manoj jarange patil यांच्यामध्ये सुद्धा हा कलगीतुरा पेटलेला असला तरी सुद्धा आता विधानसभा निवडणुकीपूर्वी विरोधकांमध्ये, सत्ताधाऱ्यांमध्ये आणि एक प्रकारे मराठा आंदोलकांमध्ये नरेटिव्हची लढाई सुरू झालेली आहे आणि या नरेटिव्हच्या लढाईमध्ये भाजपच्या टार्गेटवरती आता जरांगे पाटील आलेत का, असा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. आता भाजपचे कोणते नेते जरांगे पाटील यांच्यावरती काय बोलले आणि भाजपच्या त्या नेत्यांना जरांगे पाटलांनी काय उत्तर दिलं हे तर आपण पाहणार आहोतच, परंतु भाजप manoj jarange patil यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी का टार्गेट करतंय हे आपण पहिल्यांदा समजून घेणार आहोत. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपच्या अधिवेशनामध्ये फडणवीसांनी केलेलं ते वक्तव्य आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपने प्रचाराला सुरुवात केलेली आहे, रणनीती आखली जाते, त्यामुळे भाजपचे नेते आता कुणावरही टीका करण्यास तयार झालेत. अर्थात त्यांच्या विधानातून, त्यांच्या भूमिकेतून, त्यांच्या रणनीतीतून असं सुद्धा आपल्याला समोर आलेलं दिसतं. मराठवाड्यामध्ये 4 जागांवरती भाजपला पराभव पत्करावा लागलेला होता. त्यामध्ये जालना असेल, लातूर असेल, बीड असेल, नांदेड असेल, पंकजा मुंडे यांना बीडमधून पराभव पत्करावा लागलेला होता. त्यामुळं भाजपकडून आता ठोकून काढा या इशाऱ्यानंतर, या सूचनेनंतर फडणवीसांच्या भाजप नेते manoj jarange patil यांना टीका करतायत, त्यांना टार्गेट करतायत.
लोकसभा निवडणुकीला जे झालं ते आता विधानसभा निवडणुकीत होऊ नये आणि त्याबद्दलचा नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न फडणवीस आणि त्यांच्यासोबतच्या भाजप नेत्यांकडून करण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. devendra fadnavis यांच्यावरती वैयक्तिक आरोप manoj jarange patil यांनी अनेकदा केलेले आहे आणि आताही ते करतायत. devendra fadnavis हे राजकारणातून संपले पाहिजेत असं काहीसं वक्तव्य manoj jarange patil यांनी केलेलं होतं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या भाजपच्या शीर्ष नेत्यांना जर टार्गेट करण्यात येत असेल तर इतर भाजप नेते हे शांत राहण्याच्या भूमिकेत नाहीयेत. त्यामुळं भाजपमधील मराठा नेत्यांकडून manoj jarange patil यांना टार्गेट करण्यात येत आहे, त्यांच्यावरती टीका करण्यात येते एक प्रकारची. प्रवीण दरेकर असतील जे विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आहेत, प्रसाद लाड जे आमदार आहेत, नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे आणि आमदार नितेश राणे हे सुद्धा manoj jarange patil यांना टार्गेट करतायत. विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षण सरकार देत नाहीयेत म्हणून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरू, आम्ही भाजपला पाडू, उमेदवारांना पाडू अशी काहीशी भूमिका manoj jarange patil घेतायत, असा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळंच भाजप नेते हे manoj jarange patil यांच्याबद्दल आक्रमक झालेत, त्यांच्यावरती टीका करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर आता भाजप नेते हे manoj jarange पाटलांना का टार्गेट करतात हे आपण बघितलं, परंतु आता फडणवीसांच्या ठोकून काढा या इशाऱ्यानंतर भाजपच्या कोणत्या नेत्यांनी मनोज जरांगेंना कुठल्या भाषेत टार्गेट केलं आणि जरांगेंनी भाजपच्या कुठल्या नेत्याला कुठल्या भाषेत उत्तर दिलं हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. तर फडणवीसांच्या ठोकून काढा इशाऱ्यानंतर प्रसाद लाड जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी manoj jarange patil यांच्यावरती टीका केली. ते काय म्हणाले होते तर manoj jarange patil यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी. जरांगेंचा बोलवता धनी कोण आहे हे शोधायला हवं. प्रसाद लाड यांनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर जालन्यामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये manoj jarange patil हे प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तू किती पैसेवाला आहे, किती भ्रष्टाचारी आहेस, माझ्या नादाला लागू नकोस, जात विकून घर मोठं करणारी अवलाद आहेस तू, मी तुमचं नाव घेतलेलं नाही, मग आमच्या ढवळाढवळ कशासाठी, एवढं प्रेम असेल तर त्यांनी फडणवीसांसोबत लग्न करावं असं म्हणत manoj jarange patil यांनी प्रसाद लाड यांच्यावरती टीका केली. आणि अर्थात त्यांच्यावर टीका करताना manoj jarange patil यांनी काही अश्लील शब्दांचा वापर केला, त्यांना शिवीगाळ सुद्धा केली, त्यामुळे सुद्धा manoj jarange patil यांना भाजपकडून टीकेचा सामना करावा लागला. आता प्रसाद लाड यांच्यानंतर प्रवीण दरेकर जे भाजपचे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांनी सुद्धा manoj jarange patil यांना निशाण्यावर घेतलं, टार्गेटवर घेतलं. ते काय म्हणाले, manoj jarange patil यांच्यात अहंकार आलाय, त्यांच्या आंदोलनामागील छुपा अजेंडा आणि त्यांचा खरा चेहरा मराठा समाजासमोर आलेला आहे. समाजाच्या भावनांवर स्वार होऊन त्यांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतलेली आहे. त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं असून ते वाटेल ते बोलतायत असा म्हणत प्रवीण दरेकर यांनी manoj jarange patil यांना लक्ष्य केलेलं होतं. तर जरांगेंनी दरेकरांच्या टीकेवर काय म्हणाले, तर प्रवीण दरेकर हे माझ्या भोवती असणाऱ्यांना फोडून माझ्या विरोधात बोलायला लावत आहेत. दरेकर वाटोळा करणारा माणूस आहे, त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला आहे. आमदारकी आणि सत्तेची मगरुरी हे दाखवणं हे चांगलं नाही. तर आपण पहिल्यांदा बघितलं प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर या भाजपच्या दोन्ही नेत्यांच्या टीकेला तोडीस तोड उत्तर manoj jarange patil यांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर भाजपचे तिसरे नेते निलेश राणे हे समोर आले आणि त्यांनी manoj jarange patil यांच्यावरती टीका केली. कोपर्डीची बहीण जिच्यावरती बलात्कार झाला तिला न्याय मिळावा यासाठी लोकांनी कोर्टात जाऊन जाब विचारला, ती लोकं आज तुझ्याबरोबर नाही, त्यांना नावलौकिक मिळू नये म्हणून गाडीतून उतरवलंस, त्यांच्यासोबत कुणी फोटो काढला तर तुला राग येतो, सगळं तुलाच पाहिजे का रे, असं म्हणत निलेश राणे यांनी manoj jarange patil यांना लक्ष्य केलं. तर दुसरीकडे नितेश राणे यांनी सुद्धा manoj jarange patil यांच्यावरती टीका केलेली आहे आणि devendra fadnavis यांनी सुद्धा manoj jarange patil यांच्या टीकेचं उत्तर दिलेलं आहे. यापूर्वी जरांगे पाटील हे उपोषण करताना त्यांच्या भाषेतून, त्यांच्या तोंडातून काही शब्द उच्चारले गेलेली होती. माझ्या आईबद्दल ते बोलले होते. उपोषण करताना आणि तब्येत बिघडताना त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं होतं आणि त्यातूनच हे घडलं असावं असं सुद्धा devendra fadnavis यांनी सांगितलं. तर फडणवीसांनी स्वतः दिलेल्या इशाऱ्यानंतर भाजपच्या चार नेते आणि स्वतः devendra fadnavis हे मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्यावरती टीका करतायत, त्यांच्यावरती थेट भूमिका घेतायत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपचं जे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि manoj jarange patil हे सुद्धा निवडणुकीपूर्वी आधी भाजप विरोधात जी रोखठोक भूमिका घेत आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला मोठा राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळू शकतो. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.